नाशिककर खवयांच्या सेवेसाठी आहुजा परिवारातर्फे कोकी रेस्टॉरंटचा शुभारंभ गोविंदनगर नगर मोठ्या दिमाकात नाशिककरांच्या सेवेत दाखल करण्यात आला अशी माहिती जयेश आहुजा व हर्षल आहुजा यांनी सांगितलं पंजाबी सोडून सगळ्याच प्रकारचे व्हेजिटेबलमध्ये चायनीज पासून ते जेवणावळीपर्यंत सगळे पदार्थ उपलब्ध करून देण्यात आले आहेत एकाच वेळेस पन्नास ते साठ फॅमिली एकत्र बसू शकतात एवढी सिटिंग कॅपॅसिटी सुद्धा येते आहे त्यामुळे छोटा कार्यक्रम बर्थडे पार्टी आधीही साजरे करू शकता तसेच पार्किंगची व्यवस्था व गोविंदनगर सद्गुरुनगर तिडके कॉलनी या परिसरामध्ये मोठे उच्चभ्रू राहणाऱ्या व्यक्तींसाठी एक अनोखी भेटच असल्याचे आहूच्या परिवारातील मित्रमंडळींनी सांगितलं उत्तम दर्जेदार स्वच्छता प्रशिक्षित स्टाफ प्रशस्त किचन आदी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत तरी नाशिककर खवयांना ते आवाहन करीत आहेत की एक वेळेस आपण इथे येऊन नक्की भेट द्या व येथे शुद्ध शाकाहारी जेवण ब्रेकफास्ट नाश्ता इत्यादी सर्व सुविधा उपलब्ध दे करून देण्यात आल्या आहेत तरी एक वेळेस भेट द्या असे नाशिक मेट्रो न्यूज चॅनलचे संपादक भरत गोसावी यांनी उद्घाटन प्रसंगी चर्चा करताना सांगितलं मेरा नाम है हर्ष आहुजा मैं अनमोल नयनतरा सिटी वन गोविंद नगर में रहता हूँ अभी हमने रिसेंटली एक कैफे स्टार्ट किया है कैफे तो नहीं बोल सकते रेस्टॉरंट गोकी वेज किचन सो और ये एरिया में अगर आप लोग अभी जो गोविंद नगर में सब लोग रहते हैं उनको भी मालूम है इधर कुछ रेस्टो रेस्टोरेंट टाइप कुछ है नहीं सो so, हमने इधर स्टार्ट किया अभी बेट ओपन एयर ओपन किचन और लाइफ किचन लाइफ किचन है पूरा सो so, uh, जब भी हो सकता है आप विजिट कीजिए और इधर आपको सारे क्यूजिंग मिलेंगे अदर देन जस्ट मेन कोर्स नहीं है बाकी आपको सारे क्यूजिंग मिलेंगे फास्ट फूड चाइनीज सिंधी फूड मिलेगा देन पंजाबी मिलेगा आपको फास्ट मेन कोर्स छोड़कर सारे फास्ट सारे कोर ये मिले, मिले. So, को सो प्लीज डू विजिट कैफे कोकी ऑपोजिट प्लीज डू विजिट कैफे कोकी ऑपोजिट बिग बाउंड स्टर्फ गोविंद नगर आर सर्कल